नमस्कार, मी aayya shaikh, राहणार सिंदखेड, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. मी ह्या माझ्या 1.5 एकराच्या पट्टीमध्ये ऊसाची लागवड केली आहे. बिना खताचा सध्या. यामध्ये हरभरा पण लावला आहे मी थोडंसं. ह्याच्यामध्ये खत वगैरे कुठलं नाही. ऊस कमीत कमी 1.5 महिन्याचं तर आहे. मी MI लाईफस्टाईलकडून खत घेतलेत. ते खतामध्ये मिक्स करण्यासाठी रासायनिक खत युरिया आणि सुपर हे 2 खतं आणले. तर बाकीचे हे खतं जे आहेत ते MI product आहेत. इंडिगोचं एक ग्रो ॲडव्हान्स आहे आणि हे पाकिट आहेत हे 4. 1.5 एकराच्या ऊसासाठी MIचे हे 4 पाकिट, हे एक, असे हे 5 एवढं प्रोडक्ट दिलेत त्यांनी. आणि प्रत्येकी हे 2 किलोचं आहे, प्रत्येक पाकिट 2-2 किलोचं आहे. बघूया आता काय सुधार होतं आहे का. सुधार झाला तर याचा परिणाम तुम्हाला नक्कीच दाखवेन मी. सध्या माझा ऊस कसा आहे तुम्ही पाहू शकता. बिना खताचा ऊस आहे हा. सध्या ह्या ऊसाची अशी कळा आहे. ते यानंतर आता खत मारणार आहे मी. खत मारून पाणी वगैरे सोडतो. एक 15 दिवस महिन्याभरात हा ऊस काय होईल काय नाही ते तुम्हाला नक्की कळवतो. धन्यवाद. आज तारीख 10/3/2025 आणि मागच्या महिन्यात फेब्रुवारीला 3 तारखेला मी भुअस्त्र आणि इंडियाग्रोचं MI लाईफस्टाईलचं खत वापरलं होतं ह्याला. आणि एका महिन्यामधला हा रिझल्ट आहे. हे ऊसाचे फुटवे आणि त्याची ग्रोथ तुम्ही पाहू शकता. आणि याच्या अगोदर तुम्हाला मी तो व्हिडिओ दाखवेन ज्यावेळेस तो खत मी वापरत होतो, म्हणजे टाकला होता जमिनीमध्ये. 2 पाणी फिरवलं फक्त मी ह्या महिन्याभरात ह्या ऊसाला. 2 पाण्यावरती ह्या ऊसाची कांती बघा, वाढ विकास बघा. आणि ह्याच्यामध्ये अंतर्गत पीक मी हरभरा घेतला आहे. हरभऱ्याची कळा पण त्यावेळेस कशी होती, वाढ विकास कसा होता आणि आता सध्या कुठल्या स्टेजला हरभरा आहे, कोणत्या हिशोबाने आहे ते पण बघा तुम्ही. जास्तीत जास्त फुटवे, फुटव्यांची वाढ. एक नवीन लावण आहे आत्ता जस्ट, म्हणजे हे पहिलेच वर्षाचं नवीनच लावणचं ऊस आहे. या ऊसाची फुटव्याची मर्यादा काय असते त्याच्यावर तुम्ही अंदाज लावा आणि ह्याची मर्यादा काय आहे, हे किती फुटवे ते हिशोब करा. सरांनी गाईडलाईन दिले आणि त्यानुसार आम्ही हे खत वापरले आणि त्या खताचा परिणाम मला एका महिन्यातच अशा प्रकारे भेटलेला आहे. आता ह्याच्यावरती एक फवारणी घेणार आहे मी. ती फवारणी प्रत्येक महिने असते नाही का, प्रत्येक महिन्याची फवारणी आहे.